गणेश दर्शनाकरिता आज आपण जाणार आहोत akola शहरालगतच्या गायगावला. akola जिल्ह्यातील निमकर्दा जवळील गायगावचा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रींच्या दर्शनाला इच्छापूर्ती अर्थात नवसाला पावणारा अशी या गणपतीची ओळख आहे. अकोल्याहून अवघ्या सतरा किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या या गणपतीच्या दर्शनाला जिल्हाभरासह विदर्भातून भक्त मंडळी येतात, तर जिल्ह्यातील भक्त पायदळवारी काढतात. तर मग चला जाऊया गायगावच्या गणपती दर्शनाला. शेंदुराची मूर्ती, डोक्यावर चांदीचा मुकुट, मनमोहक अशी ही श्रींची मूर्ती. इच्छापूर्ती अर्थात नवसाला पावणारा अशी या गायगावच्या गणपतीची ओळख आहे. आणि या गणपतीच्या दर्शनाकरिता तुम्हाला रेल्वेने अकोल्याला येता येते, तर रस्ता मार्गाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरूनही तुम्हाला गायगावला जाता येते. अकोल्याहून अवघ्या सतरा किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या या गणपतीप्रती लोकांची मोठी श्रद्धा आहे. एक हा गणपती स्वयंभू असल्याचेही बोलले जाते. तर सुमारे दोनशे वर्षांपूर्वी अग्रवाल कुटुंबियांनी आपल्या मालकीच्या शेतात या गणपतीची स्थापना केली होती. सुरुवातीला तीन फूट बाय तीन फूट चौरसचे देऊळ बांधण्यात आले होते आणि गणपती मंदिर शेतात असल्याने या गणपतीची माहिती लोकांना जास्त नव्हती. मात्र हळूहळू या गणपतीची ख्याती पसरायला लागली आणि लोकांची गर्दी आणि श्रद्धा वाढत गेली. तीस वर्षांपूर्वी मंदिराच्या बाजूने रस्त्याचे बांधकाम करण्यात आले आणि ख्याती अधिकच पसरली. त्यानंतर गणपतीचं मोठं मंदिर उभारण्यात आलं. वर्षभर या गणपतीची देखरेख अग्रवाल कुटुंबीय करतात. सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची आरती करण्यात येते. श्रावण महिन्याच्या पहिल्या चतुर्थीला भाविक मोठ्या संख्येने गणपती दर्शनाला पैदल इथे येतात. तर विदर्भाची पंढरी म्हणून ओळखली जाणाऱ्या शेगावला श्री गजानन महाराजांच्या दर्शनाकरिता भाविक मोठ्या संख्येने पैदल गायगाव मार्गे जातात. शेगावच्या मार्गावर असलेल्या या गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय भाविक पुढच्या यात्रेला जातही नाही. आणि या गणपतीवर भाविकांची मोठी श्रद्धा असून दररोज इथे भाविकांची मोठी गर्दी असते. या गणपतीचे चमत्कारही भाविकांना पाहायला मिळाले आहे आणि त्यामुळेच akola जिल्ह्यातून दूर गेल्यावरही या गणपतीची ओढ भाविकांना येथे खेचून आणते. गणेश उत्सवाच्या काळात या मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात येते. तर अकोलेकरांचा मानाचाही गणपती आहे. गायगावचा हा गणपती नवसाला पावणारा असल्याचं भाविकांची श्रद्धा आहे. तर आपला नवस फेडण्याकरिता भाविक गायगाव गणपतीला पैदलवारी करून नवस फेडतात.
असं आहे, हे जुनं मंदिर आहे, लई जुनं मंदिर आहे, दोन एक वर्षापूर्वीचं आहे.
सिंदुरी मूर्ती असल्यामुळे सिंदुरी मूर्तीचं महत्त्व आहे. साक्षात मूर्ती आहे ना, साक्षात मूर्ती असल्यामुळे सारे लोक भाविक आहे, काही ना काही लोक पावते पावते म्हणून लोक दर्शनाला येतात. इतक्या दूर दूर दूरचे लोक येतात, akola, अमरावती, नागपूर. त्या टेकडीचा गणपती आहे की नाही, तसा हा मा आपला मनाडीचा गणपती आहे. सेम टू सेम आहे.
किती वर्ष झाले या गणपतीला आणि काय याच्या मागची आख्यायिका? लोक म्हणतात नवसाला पावणार आहे.
नवसाला पावणार आहे म्हणूनच लोक येतात ना. आणि दोनशे वर्षापूर्वीचा आहे, सिंदुरी मूर्ती आहे.
कसं कसं उगम झाला होता?
हे तर आता देवाची लीला, उगम देवच होऊ शकते, कुठे बी होऊ शकते, कसाही होऊ शकते. त्याला प्रख्यात व्हायचं असलं किंवा प्रख्यात व्हायचं असतो, पण देवाचं काय, देव तर मनातच असते. हे जशी भाव तशी देव पाव.
तुमचं नाव?
राजेंद्र अग्रवाल, राजेंद्र ओंकारमल अग्रवाल.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.